नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र अनिल नगरकर. हे जे तुम्ही पाहिलं हे जांभूळवाडी ब्रिजचं दृश्य. आज आमचे मित्र सुरेंद्र आम्हाला भेटायला आले आणि आम्ही भटकंतीला बाहेर पडलो. एका प्रोजेक्टनिमित्त आम्हाला लोकेशन्स पाहायचे होते. हे जे पाहताय मित्रांनो, हे नवीन कात्रजच्या बोगद्याकडे जाणारा हा जो जांभूळवाडी ब्रिजकडून जो रस्ता आहे त्याचं हे दृश्य, अप्रतिम असं दृश्य आम्ही वर जाऊन डोंगरावरून घेतलंय. नवीन कात्रजच्या बोगद्यातून आम्ही निघालो शिवापूरकडे. कात्रजच्या बोगद्यातील हे दृश्य म्हणजे आम्हाला ग्रामपंचायत वेळू, वेळू नावाचं हे गाव दिसलं. मग गावात आम्ही काही लोकेशन्स पाहायचे होते, आम्ही निघालो तिथून पुढे. हे पहा मित्रांनो, आपण या वेळू नावाच्या गावातून चाललो आहे. ही जी दिसतीये ती वेळूची वैकुंठ भूमी. हे वेळू गावातलं गार्डन, वृंदावन गार्डन, सुंदर अशी बाग आहे. वा, हे वेळू गावातलं ग्रामदैवत काळभैरवनाथाचं मंदिर. मित्रांनो, दर्शन घ्या काळभैरवनाथाचं. हे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर. आणि मग तिथून आम्ही हे वेळू गावातले रस्ते, गल्ल्या, नवीन जुनी घरं, सुंदर सुंदर घरं आम्हाला दिसली मित्रांनो. घराच्या बाजूला शेती, भाज्यांची शेती, भाताची शेती, क्या बात आहे. हे दृश्य मित्रांनो काही वर्षांनी आपल्याला दिसणार नाही आहेत. सगळे इकडं बिल्डिंग्स होतील. हे पहा एक सुंदर मंदिर. इथून आम्ही बाहेर पडलो वेळू गावातून. आम्हाला कासुर्डीची ग्रामपंचायत दिसली. मग तिकडून आम्ही सासवडकडे निघालो. ही कासुर्डीची पाणी पिण्याची टाकी. तिथे घाटात थांबून हे आम्ही कासुर्डी आणि वेळूचं दृश्य टिपलं. कारखानदारी, सुंदर नवीन जुनी घरं. तिकडून आम्ही सासवडकडे निघालो. हे मरीमाताचं मंदिर मध्ये वा, सुंदर असे आजूबाजूला फार्म हाऊस झालेले आहेत, शेती आहे, सुंदर अशा छोट्या वाटा आहेत. मध्ये आम्हाला एक गाव लागलं मित्रांनो. त्या गावात म्हटलं जावं आपण, काही लोकेशन्स पाहावेत. खूप सुंदर असं गाव. या शेतावरून घरी बायका चालल्या आहेत. भात शेती दिसते मित्रांनो, अतिशय सुंदर निळभोर आकाश. पाऊस थांबला होता थोडा वेळ. वारवडी नावाचं ते गाव मित्रांनो. मग तिकडून आम्ही परत भिवरीकडून निघालो. ही जर्शी गाई आम्हाला एक छान आडवी गेली.
सुंदर वाटा, हिरवेगार डोंगर, आजूबाजूला झालेले फार्म हाऊस. गराडा नावाचा गाव आहे, त्या गावाच्या आजूबाजूला फार्म हाऊस झाले त्या सुंदर. बघा म्हशी गाया चरतायत. आता आम्हाला गराडं नावाचं गाव लागलं, तिथे आम्ही चहा घेतला, नाश्ता केला आणि पुढे निघालो. हा अप्रतिम असा बंगलो कसा निसर्गाच्या कुशीत. हॉटेलचं काम चाललं होतं मित्रांनो. छान वाटा. ही झेंडूची शेती मित्रांनो. पुरंदरचं दृश्य ॲपल 15ने घेतलेलं, त्याची झूम लेन्स वा वा, अतिशय कमाल आहे मित्रांनो. पुढे आम्ही निघालो. ही गराड्याची स्मशानभूमी दिसते मित्रांनो. गराड्यामध्ये आम्ही गेलो गावात. गराडे गावातून आम्ही पुढे निघालो. वा मित्रांनो, काय वाट आहे. अतिशय सुंदर असं हे मंदिर आम्हाला मध्ये दिसलं, त्याचं अप्रतिम असं दृश्य. क्या बात आहे. हे पुरंदरचं दृश्य. ही नवीन जुनी मंदिरं, खूप सुंदर मंदिर आहे. कुठेतरी सोसायटी होती ते. मग आम्ही चांबळीच्या दिशेने निघालो. छान अशा रस्ते चांगले झालेले. चांबळीमधलं हे मंदिर खूप जुनं मंदिर आहे मित्रांनो हे. क्या बात आहे. आम्ही चांबळी गावात प्रवेश केला मित्रांनो. ही चांबळीची नदी कधी नव्हे ती भरली पावसाळ्यात. या हे छान असं एक बाजूला घर जुनं मित्रांनो, रिपेंट केलेलं आहे, सजवलेलं आहे. छान दिसलं म्हणून म्हटलं कॅमेरात त्याला कैद करावं. मग आम्ही हिवरे गावात गेलो. I love Hiware. Hiware गावचं हे अतिशय प्राचीन असं शिवमंदिर, नदीच्या किनारी असलेलं अतिशय प्राचीन असं हे शिवमंदिर. इथल्या नदीवर पाय धुतले स्वच्छ आणि मग आम्ही दर्शनाला गेलो पुढे. सुंदर अशी नंदीची मूर्ती. सगळ्यात पहिल्यांदा नंदीचं दर्शन घेतलं. महादेवाच्या दर्शनाला गेलो. अतिशय जुनं असं आहे मित्रांनो मंदिर. ही झाली सुंदर अशी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. गणपती बाप्पाची फार प्राचीन अशी मूर्ती. ही एक फार खूप जुनी मूर्ती, खूप सुंदर अशी मूर्ती, नंदी महाराजांची मूर्ती. मित्रांनो, हा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवलेला आहे. अतिशय प्राचीन असं मंदिर. गुरुदेव दत्त, दत्त महाराजांची मूर्ती, बजरंगबलीची मूर्ती, खूप जुनी अशी मूर्ती. मंदिराच्या बाहेरच म्हसोबाचं मंदिर आहे, हिवरे गावचे म्हसोबा मंदिर. आम्ही दर्शन घ्यायला आतमध्ये गेलो, महाराजांचं दर्शन घेतलं. मंदिराच्या बाजूचा परिसर. मग आम्ही तिकडून निघालो. ओम नमः शिवाय. वाटेत आम्हाला सुभेदार नावाचं एक सुंदर असं हॉटेल दिसलं. म्हटलं त्याचं दृश्य कॅमेऱ्यामध्ये कैद करावं. सुंदर असं हे हॉटेल, बाहेरून अतिशय छान रंगकाम केलेलं. सुभेदार वाडा, वासराची आणि गाईची अप्रतिम अशी मूर्ती, क्या बात है. तिकडून पुढे आम्ही बापदेव घाटाच्या दिशेने निघालो. मध्येच आम्हाला अमराई 69 नावाचं एक छान असं हॉटेल दिसलं. तिकडून आम्ही बापदेव घाटाच्या दिशेने निघालो. मित्रांनो, बापदेव घाटातून हे दिसणारं अप्रतिम असं दृश्य. 20 वर्षांपूर्वी इथे काही नव्हतं मित्रांनो, ह्या सगळ्या काही नव्हतं. ही शेती आणि हिरवे हिरवे डोंगर राहिलेले होते. हे सगळा एरिया हा त्या एवढ्या 20 वर्षांमध्ये खूप डेव्हलप झालेला आहे. हे खाली जे दिसतंय ते कॉलेज आहे. हा तिकडचा उंड्री पिसोळी त्या बाजूचा रस्ता, हंडेवाडी त्या बाजूचं पुणं प्रचंड वेगात वाढलं मित्रांनो. पुणं लांबून कुठलं तरी एक तळं दिसतंय त्या बाजूचं. चला मित्रांनो, आता आम्ही निघतो. पुन्हा भेटूयात नवीन असं काही तुम्हाला दाखवायला. See you, tata, bye bye.